नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये नॉमिनेशन कार्यानंतर भांडण किंवा राडा होणारच होता, परंतु तो जानवी आणि घनश्याममध्ये होईल हे वाटलं नव्हतं. परंतु या दोघांमध्ये तुफान राडा झालेला आहे आणि तो उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण बघा, जानव्ही किल्लेकरला तिच्या या वाचाळ शब्दांमुळे, तिच्या स्वभावामुळे सध्या ती शिक्षा भोगते. बघा, जरी जेलची शिक्षा कमी झाली असली तरी रितेश भाऊनी तिला भाऊच्या धक्क्यावर अजूनही बसण्याची परवानगी दिली नाही. त्यामुळे असं सांगितलं तरी वावगं ठरणार नाही की तिला या शिक्षेतनं बेल मिळाली आहे. पण तिचा जो काही मूळ स्वभाव आहे तो अजूनही कमी होताना दिसत नाहीये. कालपर्यंत दुसरे टार्गेट होते, म्हणजे ताई किंवा पॅडीदादा टार्गेट होते. आज तिचा दुसरा टार्गेट आहे. आज नवीन बकरा तिने पकडलेला आहे, तो म्हणजे घनश्याम. <laughs> बघा, घनश्याम पण ज्या पद्धतीने तो बोलतो किंवा जो काही सध्या गरम होतो ना, त्याला हे करणं भाग आहे, कारण तो नॉमिनेट आहे. त्याला आता दिसायचंच आहे चांगलं किंवा वाईट, त्याला दिसायचंच आहे, त्यामुळे तो हे सगळं करतोय. आणि जानवीला सुद्धा आयता हातात कोलीत मिळाले. काय झालंय की तो घनश्याम आहे ना, जानवी आणि त्या वैभवची सतत बोलणं ऐकत असतो. सध्या वैभव आणि जानवी हे लोक आहेत ना, अरबाज आणि निकीबद्दल सतत चर्चा करत असतात. आणि हे बारकं थोडंसं काय झालंय ना की ते अरबाज आणि निकीच्या बाजूने जास्त झुकलेलं आहे, त्यामुळे हे सतत त्यांचं बोलणं ऐकत असतं आणि हे ऐकल्यानंतर त्या दोघांना जाऊन सांगतं. तर हे कुठेतरी हा विषय पण असू शकतो. पण जानवी ज्या पद्धतीने गरम झाली आहे आणि अक्षरशः अगदी त्याला खालच्या शब्दात जाऊन ती बोलते आणि बारकं सुद्धा आता जानवी पुन्हा एकदा मोंजोलिका रूपात येऊन त्या बारक्याची तिने अक्कल काढलेली आहे आणि बारकं सुद्धा काही कमी नाहीये, ते सुद्धा त्याला बिनलाजे वगैरे असे काही शब्द वापरत आहेत. दोघेही एकमेकांना जबर टक्कर देताना दिसत आहेत. मात्र या दोघांचं भांडण सगळेजण एन्जॉय करताना दिसतात. या दोघांच्या भांडणामध्ये कोणीही पडत नाहीये. जानवी त्या अरबाजला सांगते, तू तरी बाबा समजव, परंतु अरबाज सुद्धा ढम्म असा बघतोय. बघा, हे भांडण बघायला मजा येणार आहे, पण या दोघांच्या भांडणाला ना काही अर्थ नाहीये. हे जे बारका आहे ते नॉमिनेट झालेले आहे, त्यामुळे ते सगळं करते. आणि जानवीचा मला असं वाटतं की तो स्वभावच आहे, त्या स्वभावानुसार ती बिग बॉसच्या घरामध्ये वागते. तुम्हाला मित्रांनो खरं सांगू का, जानवीने आहे ना थोडंसं आता थंड घ्यायला पाहिजे. आत्ता तिचा जो काही स्वभाव चेंज होत होता ना, तर ते लोकांना कुठेतरी आवडत होतं, पण जानवी पुन्हा एकदा तिच्या मूळ रूपात येताना दिसते, तर हे पुन्हा एकदा खटकताना दिसणार आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. तर ठीक आहे, या दोघांच्या भांडणामध्ये तुमचा सपोर्ट कोणाला असेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.